गेल्या 10 वर्षापासून रखडलेल्या कोंढवड उमरे रस्त्याची अतिशय वाईट अवस्था झाली आहे. त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष खासदार दिलीपजी गांधी असं नामकरण करून गांधीगिरी करण्यात आली आहे आणि लोकप्रतिनिधींचा यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष खासदार दिलीपजी गांधी असे नामकरण करून गांधीगिरी करत लोकप्रतिनिधींचा निषेध करण्यात आलाय. गेल्या 10 वर्षापासून रखडलेला कोंढवड उमरे रस्ता हा परिसर जनतेच्या आणि शनिशिंगणापूरला जाणाऱ्या भाविकांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. कोंढवड येथील उमरे रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाटाचं पाणी साचल्यानं वाटसरूंना प्रवास करताना खड्ड्यांमधनं रस्ता शोधून प्रवास करावा लागतोय. या रस्त्याची तातडीनं दुरुस्तीची मागणी ग्रामस्थांनी अनेक वेळा करूनही लोकप्रतिनिधींनी याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलंय.
क्रांती सेनेच्या वतीने वारंवार राहुरी सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग तसंच जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांना वारंवार मागणी करून देखील त्यांच्या अधिकाऱ्यांनी या कामाकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळं आज या ठिकाणी या रस्त्याचं नामकरण करण्याची वेळ ग्रामस्थांच्या ग्रामस्थांवर आलेली आहे. तर हा रस्ता शेतकऱ्यांसाठी, गावातील लोकांसाठी शेताकडे जाण्यासाठी किंवा शनी शिंगणापूरला किंवा दळणवळणासाठी उपयुक्त असून उमरे रस्ता, कोंढवड ते उमरे तो रस्ता लवकरात लवकर खासदार निधीतून किंवा आमदार निधीतून करण्यात यावा ही सर्व मान्यवरांकडे किंवा
राहुरी तालुक्यातील पूर्व भागातील दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या या रस्त्याचं काम अनेक वर्षापासून झालं नाहीये. या रस्त्यावरनं नोकरदार, विद्यार्थी, शेतकरी, शिंगणापूरला जाणाऱ्या भाविकांची वर्दळ असते. रस्त्याच्या दोनही बाजूला खाच खळगे पडलेत, त्यामध्ये पाटाचं आणि पावसाचं पाणी साचतंय. त्यामुळे वाहन चालवताना गावकऱ्यांना आणि प्रवाशांना ताऱ्यावरची कसरत करावी लागतीये. तसेच वेड्या बाबळींनी रस्त्यावर अतिक्रमण केलंय, त्यामुळे हा रस्ता ठिकठिकाणी अरुंद झालाय. या भागातील शेतकऱ्यांना या रस्त्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये, त्यामुळे मोठा मनस्ताप त्यांना सहन करावा लागतोय. यावेळी कोंढवडचे उपसरपंच विजय म्हसे, शिलेगावचे सरपंच रमेश म्हसे, सेवा संस्थेचे जगन्नाथ म्हसे, क्रांती सेनेचे प्रदेश संपर्क प्रमुख मधुकर म्हसे, प्रदेश कार्याध्यक्ष संदीप ओहळ, जिल्हाध्यक्ष जालिंदर शेंडगे, तालुकाध्यक्ष संदीप उंडे, शेतकरी सेलचे गोरक्षनाथ म्हसे, अनिल म्हसे, अनिल हिवाळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
मागील 3 वर्षापासून आम्ही या रस्त्याचा पाठपुरावा करत आहे, परंतु कोणतेही अधिकारी किंवा माननीय खासदार साहेब यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं आहे. या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहे. आपण जर पाहिलं तरी आपल्याला जागोजागी खड्डे दिसत आहेत, त्यामुळे पावसाचं पाणी त्या ठिकाणी साचलं जातं. येणारे जे शाळेतले छोटे छोटे मुलं आहेत त्यांना पण त्याचा त्रास होतोय. तर आमची अशी विनंती आहे की खासदार साहेबांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं.
शिंगणापूर रस्ता
हा शनी शिंगणापूर तसेच कोंढवड उमरे जो रस्ता मार्ग आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे, अन्यथा याच्यापुढे अजून आंदोलन केलं जाईल.
मधला.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.